वर्तक नगर येथील साईबाबा मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भक्तांचा ओघ यावेळी लक्षणीय असा होता. पहाटेपासूनच मंदिरामध्ये काकड आरती, अभिषेक, गुरुपूजनाचे धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिर परिसर फुलांच्या सजावटीने उधळून निघाला होता. तर संध्याकाळी साईबाबांची पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. असे विविध कार्यक्रम श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने आयोजित करण्यात आल्याचं संस्थापक अध्यक्ष बळीभाग बळीभाई नईबागकर यांनी सुरू केलेले उत्सव तसेच मोठ्या उत्साहात साजरे करत आहोत. संस्थेचे सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री साईनाथ सेवा समिती सर्व कार्यक्रम साजरे करत असते, असे श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी सांगितले. साई भक्तांनी मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहून गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त केली. भजन व नामस्मरणाचे कार्यक्रम दिवसभर सुरू होते. मंदिर समितीने भक्तांसाठी महाप्रसादाची भव्य व्यवस्था केली होती. स्थानिक नागरिक व स्वयंसेवी संस्था यांनी आयोजनामध्ये सक्रिय असा सहभाग घेतला. गुरुपौर्णिमा हा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे जीवनात सकारात्मक परिवर्तन घडते, असा संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आला. संपूर्ण उत्सव शांततेत आणि भक्तिभावात येथे पार पडला.
गायत्री मंत्राणि पात्राणि प्रोषे चतुष्कोणिमण्डलं कृत्वा.
वर्तक नगर श्री साईनाथ सेवा समिती मध्ये आज गुरु पौर्णिमेनिमित्त अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून आज सकाळपासूनच पहाटेपासून आज बाबांची पहिली काकड आरती झाली. त्यानंतर बाबांचे मंगल स्नान झाले. त्यानंतर बाबांची महापूजा करण्यात आली. त्याचनंतर अ, सत्यनारायणची पूजा झाली असून अ, ठीक बारा वाजता साईबाबांचा भंडारा करण्यात येणार आहे. तसेच संध्याकाळी साईबाबांची पालखी वर्तकनगर परिसरातून काढण्यात येणार असून अ, संध्याकाळी आठ वाजता पुन्हा एकदा साईबाबांचा भंडारा होणार असून ह्याच दरम्यान जवळजवळ कल्याण, डोंबिवली तसेच अ, मुंबईवरून काही पालख्या रामनवमी अ, अ, आज गुरुपौर्णिमेनिमित्त येणार असून या सर्व पालख्यांची अ, अ, व्यवस्थितरित्या सोय श्री साईनाथ सेवा समितीतर्फे करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आजचा दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त साजरा करण्यात येणार आहे.